स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग मालिकेमध्ये नव्या पूर्णा आजीची एंट्री झालेली आहे. मालिकेमध्ये पूर्णा आजीची भूमिका अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी या साकारणार आहेत. काल सेटवर त्यांची एंट्री होता सर्व कलाकारांनी त्यांचं स्वागत केलं. याशिवाय मालिकेच्या समोर आलेल्या प्रोमोमध्येही त्यांची झलक पाहायला मिळत आहे. या अगोदर पूर्णा आजीची भूमिका मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांनी साकारली होती आणि आता ज्योती चांदेकर यांच्याबद्दल बोलताना रोहिणी हट्टंगडी म्हणाल्या, ठरलं तर मग मालिका माझी आवडती मालिका आहे आणि मी न चुकता ही मालिका पाहते. याच मालिकेत मी आता पूर्णा आजीची भूमिका साकारणार आहे. मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच कोणीतरी साकारलेली भूमिका पुढे नेणार आहे. पूर्णा आजीची भूमिका साकारणाऱ्या ज्योती चांदेकर यांच्याबरोबर माझी जुनी मैत्री होती. कधी वाटलं नव्हतं ती अशी अचानक सोडून जाईल आणि तिची भूमिका मी साकारेन. कलाकाराने ती भूमिका एका पातळीवर नेऊन ठेवलेली असते. त्या कलाकाराने केलेलं काम पुढे न्यायचं थोडं जबाबदारीचं काम आहे. माझ्याकडून मी पूर्ण प्रयत्न करणार आहे. प्रेक्षकांनीही तितक्याच दिलदारपणाने मला स्वीकारावं हीच इच्छा आहे, असे अभिनेत्री रोहिणी हट्टंगडी म्हणाल्या. तर नव्या पूर्णा आजीबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.